बुलंद आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. परतूर मंठा नेर सेवली मतदारसंघातील सर्व महाराष्ट्राचं लक्ष वेधून असणाऱ्या मतदारसंघामध्ये लोणीकर साहेबांचा दणदणीत विजय झालेला आहे. लोणीकर साहेबांच्या कुटुंबियासोबत आज आपण आहोत. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सचिव माननीय श्री राहुल भैया लोणीकर तथा विद्यमान आमदार माजी मंत्री बबनरावजी लोणीकर यांच्या नेपथ्याखाली ही निवडणूक लढविण्यात आली आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने दणदणीत विजय प्राप्त केलेला आहे. या संदर्भात आपण अ, लोणीकर साहेबांच्या कुटुंबियाशी संवाद साधणार आहोत.
लोणीकर साहेबांचा आज जो विजय झालेला आहे तो विकास कामांच्या मुद्द्यावर आणि त्याचबरोबर जी लाडकी बहीण योजना आहे, महायुतीच्या सरकारने ही जी लाडकी बहीण योजना राबवली होती या आणि त्याचबरोबर भाऊंनी या भाऊंनी या आपल्या याच्यामध्ये जो विकास काम जे केलेले आहे त्या मुद्द्यावर जनतेने आपल्याला कौल दिलेला आहे आणि आज भारतीय जनता पार्टीचा दणदणीत विजय झालेला आहे. तुळजाभवानी मातेची कृपा व त्याचबरोबर दत्त महाराजाची कृपासुद्धा आमच्या परिवारा परिवारावर आहे. सदैव त्यांचा आशीर्वाद पाठीशी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जनतेचा जे प्रतिसाद आहे, जनतेची जी साथ आहे, जनतेचा जो आशीर्वाद आहे तो सदैव पाठीशी तर आहेच आणि असाच पुढे राहावा यासाठी आम्ही अविरत आम्ही लोणीकर परिवार अविरत प्रयत्न करू आणि जनतेला आणखीन विकासाच्या गतिपथावर नेण्याचं कार्य करू. लोणीकर साहेबांना विजयी केल्याबद्दल समाजातील सर्व घटकांचे मनापासून खूप खूप आभार आणि धन्यवाद.
आज परतूर मंठा मतदारसंघात बबनराव लोणीकर यांचा दणदणीत विजय झालेला आहे. हा विजय जनतेचा, जनतेने दिलेला पाठिंबा, लग्न कार्य, सुख दुःख सगळ्यामध्ये लोणीकर कुटुंबीय सदैव सगळ्यांसोबत, सर्व मतदारांसोबत आहे. हा विजय भारतीय जनता पार्टी आणि लोणीकर साहेबांचा मत मतदार बंधू भगिनी आणि लाडकी बहीण ही योजना जी सरकारने राबवली ती लाडक्या बहिणींनी भाजपला खूप चांगलं प्रतिसाद दिला आहे. लोणीकर साहेबांच्या ह्या विजयासाठी परतूर मंठा मतदारसंघाचं मतदारसंघाचे खूप खूप आभार व्यक्त करते आणि लोक लोणीकर परिवाराच्या पाठीमागं हे आशीर्वाद असेच कायम सदैव राहो हीच भवानी मातेला प्रार्थना करते.